सेंटर सेंटर ओके ओके सेंटर विदेश भाईगढ़ विदेश भाईगढ़ ये रहे आपका छपाकाळी आपल्याला साधारण माहितीये एल्फेन ब्रिज हा पाडल्यानंतर ट्रॅफिकचा सगळा लोड हा वरळी नाका आणि ह्या परिसरावर झालेला आहे आता एक ऑक्टोबर पासून अशी अपेक्षा आहे की बीएमसी कडून रस्त्याची कामं ही घेतली जातील मोठ्या हाती तसंच खास करून वरळीमध्ये आपण पाहत आहे मेट्रो तीनचं काम अजून थोडं प्रलंबित आहे ई मौजेस मार्गावर जो साधारणपणे रस्त्याचं काम व्हायला पाहिजे होतं ते आता सुरू होईल अपेक्षा आहे की पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल पण हे सगळं होत असताना ट्रॅफिकची मॅनेजमेंट कुठचे रस्ते आता कामी घेतले पाहिजेत कुठचे रस्त्यात हात लावले नाही पाहिजेत कॉन्क्रीटीकरण कुठच्या रस्त्याचं होतं ऍस्फॉल्ट कुठच्या रस्त्याचं होतं ह्याचा साधारणपणे आढावा घ्यायला आम्ही आज इथे आलेलो नियोजन आपण पाहतो एकंदर पूर्ण शासनामध्येच कुठे नाहीये एम एमआरडीने खरंतर बीएमसी ला विचारून पोलिसांना विचारून वगैरे हे पाऊल उचलत असताना तिकडे वरळी शिवडी कनेक्टर हा खरंच तिथपर्यंत पोहोचला आहे का रॅम्प त्याचे झाले आहेत का बाकीच्या दोन्ही बाजूनी तो तिथपर्यंत आले आहे का जे चाळी आहेत त्यांना खरोखर तुम्ही पीएपी मध्ये घर देणार आहात का किती वेळ लागणार त्यांना हे सगळं पूर्ण ठरवूनच त्यांनी ते हाती घेतलं पाहिजे होतं काम सायनचा पूल आपण पाहताय टिळक ब्रिजचं पण काम असून चालू आहे पूर्ण झालेलं नाहीये ईस्ट वेस्ट हा सगळा गोंधळ उडालेला आहे आम्ही मार्चमध्ये त्यांना विनंती केली होती ती त्यांनी मानली पण आता आम्ही तेच सांगत होतो की आता दिवाळी आहे आता नवरात्र सुरू आहे थोडा हा विचार करून करावा पण एम एम आर डी स्वतःच्या घाईत आहे

वरळीमध्ये नाही व्हायला पाहिजे म्हणून आम्ही सगळं करत आहोत आणि इथे आमच्या बीएमसी बरोबर सगळी चांगली कोऑर्डिनेशन आहे शेती शेतीचं दुष्काळ मोठ्या प्रमाणात आहे अनेक जण मदतही घेऊन जातात परंतु मदत काही पदाधिकारी स्वतःचं ब्रँडिंग करतात किंवा सोशल मीडियावर त्याच्यामुळे त्यांना टोल कुठेतरी जिल्हाधिकाऱ्यांनी देखील व्हिडिओ समोर आलाय नक्कीच पण मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट जी मला आज सगळ्यांसमोर मांडायची ती ही आहे की ज्या राज्यांमध्ये निवडणुका आहेत खास करून आपण पाहिलं असेल बिहार दहा हजार रुपये प्रति महिला हे जाहीर करून टाकले घोषणा झालेली आहे तिथे हा पैसा जातो ह्याची पोटदुखी नाहीये पण जे राज्य जिथे निवडणुका नाही आहेत जसं महाराष्ट्र आज तिथे निवडणुका नाही आहेत पण आम्ही जास्तीत जास्ती, जास्ती तुम्हाला जीएसटी देतो महाराष्ट्रातून जीडीपी पी जो जातो देशाला किंवा जे काही महसूल जातो तो सर्वात जास्ती आहे आज मदत काय जाहीर झाली आहे जी मदत आम्ही मागत आहोत ती आमच्या हक्काची मदत आहे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर आम्ही मागत आहोत कर्जमाफीची आम्ही किंवा कर्जमुक्तीची मदत आम्ही मागत आहोत आणि साधारणपणे आपण पाहतात की कुठेही सरकारकडून नुसतं घोषणांचा आता पूर यायला लागलेला आहे पण मदत जी वितरित व्हायला पाहिजे ती होत नाहीये ब्रँडिंग काय किंवा पक्ष काय किंवा सीएसआर काय किंवा इतर लोक काय हे सगळे करत राहतील पण सरकारकडून जी ठोस मदत व्हायला पाहिजे एकतर ओला दुष्काळ जाहीर करा दुसरं म्हणजे कर्जमुक्ती जाहीर करा आणि ती तशी वितरित करा तिसरी गोष्ट म्हणजे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर जाहीर करा हे अजूनही कुठेही होत नाहीये हे दुर्दैव आहे म्हणजे जर आज महाराष्ट्रात निवडणुका असत्या तर कदाचित पैशाचा पूर आला असता पण महाराष्ट्राचं दुर्दैव हेच आहे की आज निवडणुका नाही आहेत महाराष्ट्राच्या शेतकरी ह्याचा आवाज कोणी सरकारमध्ये ऐकत नाहीये आणि सरकार आपल्या मस्तीत चालले पुढे मुख्यमंत्री असं म्हणते आणि आम्हीच सरकारमध्ये आहोत आम्ही तर विचारलं ना पीएम केअरचा चा पैसा गेलाय कुठे पीएम केअरचा पैसा वापरा ना चला तुम्ही पीएम केअरचा चा पैसा जर वितरित करत असाल ना आम्ही जाऊन लोकांना मदत तुमच्या वतीने करू आणि तुमचे फोटो लाव लावू पण पीएम केअरची मदत करायची नाही मुख्यमंत्री आपण पाहता जाऊन आश्वासन देऊन आलेले आहेत पण अजून घोषणा केलेली आहे पुढे काही वितरित झालेलं नाही आहे हेच नाही तर मागच्या दोन अडीच वर्षामधले जवळपास पंधरा हजार कोटी हे एवढे पैसे थकीत आहेत ही थकबाकी आहे कुठची तर मदतीची शेतकऱ्यांना कोणाचे येते पैसे पण तुम्ही दुसऱ्या राज्यांमध्ये उधळपट्टी करता कारण निवडणुका आल्या तुम्हाला अकरा वर्ष केंद्र सरकार असून तिथे वर्षान वर्ष तुम्ही भाजप सत्ता असून बिहारमध्ये तुम्ही जर आता अशी मतं तुम्ही आता विकत घ्यायला लागलं असाल तर मग ह्याच्या पुढे काय करायचं लोकांनी आता हे होर्डिंग लावलं ला का भाजपच्या पण कार्यकर्त्यांनी असेल कारण जिथे जिथे भाजपला जिंकता येत नाही कि त्यांचं राज्य नसतं किंवा अकरा वर्ष तुम्ही सरकारमध्ये राहून केंद्र सरकार अकरा वर्ष महाराष्ट्र सरकार अडीच वर्ष आमची सोडली तरी साडेनऊ वर्ष त्यांचीच हे सगळं होत असताना तुम्ही काय शासन चालवलं काय प्रशासन चालवलं ह्याच्यावर बोलू नाही शकत नवीन काय केलं ह्याच्यावर बोलू नाही शकत समोर काय येतं मग भ्रष्टाचार स्वतःचे त्यांचे येतात आणि दुसरं म्हणजे हिंदू मुस्लिम सोडून त्यांच्याकडे दुसरा काही पर्यायच असतो तेवढ्या ह्याच्यावरच आणि ते नाही तर जातीपातीवर निवडणुका लढवत असतात काम काय केलंय लोकांना काय दिलंय अकरा वर्षात ते तर दाखवा अच्छे दिन आहे कब भारत पाकिस्तान काल, काल, काल सामना मराठी मध्ये एक भारत पाकिस्तान काल झाला भारत पाकिस्तान काल सामना झाला भारतीय टीमनं ट्रॉफी घेण्यास नकार दिला परंतु दोन सामन्यांना चांगला बायकॉटचा सा प्रतिसाद मिळतो कालचा प्रतिसाद थोडासा कमी नाही ही सगळी नौटंकी आहे हात मिळवले नाही मिळवले वगैरे सगळ्यांचे व्हिडिओ आले तर आधी मिळवले नसले वगैरे पण मुख्य गोष्ट काय आहे की एका बाजूला आपण पाहतोय पाकिस्तानचे प्रधानमंत्री यु ला जाऊन सांगतात की ते युद्ध जिंकले सिंधूरचं युद्ध ते जिंकले दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की जे काही आपण लढाई केली जिथे सर्जिकल स्ट्राईक असतील की ऑपरेशन सिंधूर का झालं तर आपल्या भारतीय नागरिकांना छत्तीस लोकांना तिथे पहलगाम मध्ये ठार मारलं गेलं आणि एवढं सगळं होत असताना आय सी सी चे अध्यक्ष कोण आहेत एशिया क्रिकेट काउन्सिलमध्ये कोण आहेत भाजपचेच पदाधिकारी आहेत ना मग मध्ये कोण आहेत तुम्ही एक एक खेळ एक वेळी सोडू न शकत एशिया कप मध्ये आपण भाग नसता घेतला कुठे मोठे तुमच्या रँकिंगला काही झालं असतं जगातली सर्वोत्तम टीम आहे आपली तरी पण तुम्ही प्रत्येक पैशाच्या मागे फिरत असता हा निर्लज्जपणा नाही तर काय आणि मग तुम्ही ऑपरेशन सिंधूरची तुलना एका क्रिकेटच्या खेळाबरोबर करता हे दुर्दैव आहे दसरा मेळावा तुमचं ठिकाण ठरलेलं आहे जाऊ देकडून काय म्हणजे ते खोकेन मधले जीएसटी वाचले की काय झालं त्यांचं लावलं पण भाजपने जीएसटी आणि स्वतःच आता साजरा करतात जी चूक तुम्ही मागे घेतली ते तुम्ही साजरा करताय चूक मान्य केली म्हणजे तुम्ही सर मनसेकडून असं बोललं आहे की महापौर महापौर हा मनसेचाच होणार मुंबईमध्ये जे महानगरपालिकेमध्ये मला वाटतं

कि हिंदू है इसलिए मारा गया था तो एक तरफ आप देखिए पिछले साल हमें बताया गया था कि बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार हो रहा है इसलिए बीसीसीआई ने बीसी बुला के बांग्लादेश के साथ सीरीज खेली उसी भारत सरकार ने बांग्लादेश में चावल अनाज ये भेजे इस साल पहलगाम में अटैक हुआ हिंदुओं को मारा गया इसलिए क्या डिट्रीब्यूशन है क्या बदला है तो भारत पाक का सामना खेल रहे हैं ये कौन सी बात हुई और क्या यही भाजपा भी देशभक्ति हमें सिखाएगी क्या एक क्या एक गेम से आप पीछे नहीं हट सकते थे क्या अपने जवानों की शहादत क्रिकेट से भी कम है तो ये बात सोचने की जरूरी है आपको क्रिकेट अपने हिसाब से चलते रहता है एक खेल है वो खेलते रहेंगे लेकिन पहलगाम के जख्म है वो अभी तक भरी नहीं है और आप क्रिकेट खेलना चाहते हो पैसे कमाना चाहते हो सिंधू मुझे लगता है ये दुर्भाग्य है कि ऑपरेशन सिंदूर जिसमें हमारे जवानों की शहादत है जिसमें हमारे जवानों की हिम्मत है ताकत दिखती है उसे एक खेल से कंपेयर करना मुझे लगता है दुर्भाग्यपूर्ण है सर एक सवाल जानना चाहिए जिस प्रकार ऐसी राजनीति मुझे राजनीति जब बहुत सारे लोग कुछ लोग कहते हैं चंद लोग कहते हैं की खेल और राजनीति को मत मिक्स कीजिए लेकिन जो आतंकवादी आते हैं क्या पूछते हैं आपसे की आप राजनीति हो या नहीं राजनीतिक हो या नहीं आप राजनीति करते हो नहीं बिना देखे आपको अगर मारते हैं भारतीय हो इसलिए मारते हैं तो फिर क्यों हम उस देश के साथ क्रिकेट खेलें तो मुंबई में नहीं है ये हम पिछले दो साल से कह रहे हैं की मुंबई में पहले तो पंद्रह वार्ड ऑफिसर नहीं थे अभी आठ वार्ड ऑफिसर नहीं थे लेकिन जिस भाजपा को शासन करना ही नहीं आता वो क्या हमें बताएंगे देरी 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 एक मिनिट हे मिनी उभारण्यात येणार असं बघा प्रत्येक ठिकाणी व्यापारच करायचा हेच भाजपने ठरवलंय प्रत्येक जागा ही विकायची वर्लीकरांना तिथे मोठं पार्क पाहिजे वर्लीकरांच मोठं मैदान पाहिजे ते आम्ही मागू त्याची भूमिका काय असेल अहि्यानगर सीएमने दावा संभव ऐकली साजिश हो लॉ ए ऑर्डर बिलकुल साजिश हो है की बीजेपी काही कोण कार्यकर्ता पीछे हो क्योंकि बहुत बार हम देखते कि जहाँ, जहाँ बीजेपी को शासन करने नहीं आता तो वो धर्म की बात करते जाति की बात करते हैं और कोई ना कोई वहां मसला शुरू कर देते हैं अगर आप तो 11 साल केंद्र सरकार उनके हाथों में है। लगभग 11 साल में से 9 साल भाजपा ने महाराष्ट्र में शासन किया है तो भी क्या अचीवमेंट है कुछ नहीं तो बा, बात कौन सी हो प्रचार किसका हो हिंदू मुस्लिम हो जाति का हो इसी पे चलते रहते हैं काम क्या किया कितने लोगों को मदद की कितने किसानों को मदद की आपने ये तो कभी बताते नहीं रैली को लेकर बीजेपी कह रही कि आप ऑनलाइन करिए संघ का भी एक होने वाला है तो वर्ष पूरे नहीं पहली बात तो यही है की आज हम यही पूछना चाहते हैं कि महाराष्ट्र में चुनाव नहीं है तो कोई मदद नहीं होगी ऐसा कानून कोई बीजेपी ने बनाया है क्या अगर आप देखें तो बिहार में प्रति महिला मुझे लगता है दस हजार रूपए दिया जा रहे हैं ठीक है चलो अच्छी बात है हम उसका विरोध नहीं करते लेकिन यहाँ अगर आप देखिए पंजाब में क्या मदद मिली हिमाचल में क्या मदद मिली उत्तराखंड में क्या मदद मिली महाराष्ट्र में क्या मदद मिली तो कुछ नहीं यही बात तो हम कहना चाहते हैं कि जहाँ चुनाव नहीं है वहां भाजपा जीत के आता है लेकिन कोई मदद नहीं करता हमने मांग की है कि पचास हजार रुपए प्रति हेक्टेयर मिले हर किसान को आ, हमने मांग की है कि आज कर्जा माफी डिक्लेयर की जाए हमने मांग की है कि पीएम केयर से अगर कोई यहाँ पैसा ना हो तो पीएम केयर से फंड आए लेकिन बीजेपी अपनी मस्त धुन में चल रही है दे है। वारे वारे तारे तारे से। जिस पाच जो गव्हर्नमेंट ट्रीटमेंट देरती है भाजपा उंटी नशल कहलाती है